चिकन बिर्याणी रेसिपी, तीही पार्टीची बिर्याणी बनवली मी आणि मैत्रिणीसोबत. नमस्कार, मी चैताली, chaitali's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. पण थांबा, किचन माझं नाही आहे, किचन मैत्रिणीचं आहे, कारण आम्ही पार्टी करतोय आणि पार्टीसाठी आम्ही तिघींनी मिळून सगळं सामान आणलं आणि मैत्रिणींना माझ्या हातची बिर्याणी खायची होती, तर आता बनवणार मी आहे. बाकी तुम्ही बघा कशी बनवली आहे, तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती देखील सांगा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया, चिकन बिर्याणीची रेसिपी. तर सुरुवातीला मी इथे कांदे कापून घेतले 4 ते 5 आणि ते आता तेल गरम केलं आणि त्यामध्ये टाकून घेतले. बिर्याणीला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तळलेला कांदा. सुरुवात मी आता कांदा तळण्यापासून केली आहे. हे बघा, इथून सुरुवात केली आहे मी. मी इथे व्हिडिओ शूट केला होता सुरुवातीला. आता कांदा परततोय तोपर्यंत मॅरिनेशनला देखील सुरुवात करून घेऊया, चिकन मॅरिनेशन. तर मैत्रिणीने मला मीठ आणि हळद लावून चिकन स्वच्छ धुवून दिलं आहे. ती एक पद्धत मला नवीनच समजली आहे चिकन धुण्याची. आणि आता इथे कांदा तळतोय तोपर्यंत आता मी चिकन घेतलं आहे, अंदाजानेच घेतलं आहे. हळद टाकायची, आज काही मोजमाप नाही आहे, भरपूर टाकली हळद मी. आणि मालवणी मसाला आणि लाल तिखट मिक्स आहे असं ते टाकलं आहे. नंतर मीठ टाकलं आहे, मीठ मी मापात टाकलं आहे, पुढे देखील टाकायचं आहे आपल्याला. नंतर आता मी इथे गरम मसाला टाकून घेतला आहे. आणि आपण जो कांदा तळत होतो तो देखील आता इथे तळून झाला आहे. जास्त नाही परतायचा आहे, जास्त नाही जाळायचा आहे, कारण तो नंतर मग त्यामुळे कांद्यावर सगळी बिर्याणी डिपेंड असते. जर कांदा जास्त तळला गेला तर मग कडू कडू लागतो आणि बिर्याणीची चव जाते. त्यामुळे कांद्याकडे नीट लक्ष द्यायचं. थोडा जास्त गोल्डन नॉर्मल झाला की लगेच गॅस बंद करायचा, नंतर तो आपोआप तळला जातो. आता हा 5 मिनिटासाठी मी कांदा बाजूला ठेवते थोडा. आता इथे मी बिर्याणी मसाला टाकते. कांदा जरा गरम आहे, तर मग कांदा गरम असल्यामुळे तो जरा लगेच कुस्करला जात नाही, तो मऊसूतच असतो. 5 मिनिटांनी तो लगेच छान कुरकुरीत होतो. त्यामुळे आधी मग आता बिर्याणी मसाला ॲड केला आहे मी चिकनमध्ये. जास्त काही नाही घरात बसायचं, नॉर्मल वस्तू असल्या तरी बिर्याणी खूप छान होते. गरम मसाला, चिकन बिर्याणी मसाला खूप महत्त्वाचा आहे. तर आता दही आम्ही, हे तुम्ही समजू शकता, आम्ही उन्हातून सामान घेऊन आलो होतो आणि इतका वेळ नव्हता की फ्रीजमध्ये ठेवून दही घट्ट करायला वेळ नव्हता, इतका लवकर करायची होती पटपट बिर्याणी, आधीच उशीर झाला होता, त्यामुळे हे दही पातळ झालं आहे. आणि आता त्यानंतर मी आलं, लसूण, कोथिंबीरच्या काड्या, एक हिरवी मिरची आणि पुदिन्याचे पानं घालून मी इथे पेस्ट करून घेतली. तीच पेस्ट मी ॲड केली यामध्ये. खूप छान चव असते या पेस्टमुळे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा ही पेस्ट. आणि त्यानंतर मी कांदा कुस्करून घेतला आहे, बघा असा बारीक हाताने छान करून घेतला आहे बारीक. आणि आता अगदी थोडासा कांदा वरतून टाकायसाठी ठेवला आहे आणि बाकी सगळा कांदा मी बिर्याणीमध्ये टाकून घेतला आहे.
आणि आता हातानेच चांगली मिक्स करायची आहे, चमच्याने वगैरे एवढं छान लागलं जात नाही मॅरिनेशन. आणि मॅरिनेशन सगळ्यात महत्त्वाचं असतं, सगळीकडून कोट झालं बिर्याणीला मसाले तर बिर्याणीची टेस्ट खूप छान लागते. आणि कमीत कमी अर्धा तासासाठी तरी मॅरिनेट होऊ द्या, बाकी तुम्ही 2 तासासाठी ठेवले तर छानच आहे, पण आता एवढा वेळ नव्हता, मी फक्त अर्धा तासासाठी ठेवलं आहे. हे बघा, आता बिर्याणीचं आपलं मॅरिनेशन झालं आहे. त्यामध्ये एक मोठा चमचा कडकडीत गरम तेल घेतलं आहे मी आणि ते टाकलं आहे. ते देखील मिक्स करून घ्यायचं, कारण तेल टाकल्यामुळे मग तो देखील एक वेगळा फ्लेवर येतो बिर्याणीला. आणि मॅरिनेशनमध्येच टाकायचं हे तेल. आणि आता हे मी झाकून ठेवते. आता पुढची प्रोसेस करूया. तर तांदूळ उकडण्याची, त्यासाठी मी बासमती तांदूळ घेतला आहे. तर आज सगळं अंदाजाने चालू आहे, असं जास्त मोजमाप वाटी वगैरे मी ते दाखवलं नाही आहे. आणि ते बघा, मी इथं तांदूळ घेतला आहे, तो 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. एवढं दाखवणं शक्य नव्हतं, मी धुतानी नाही दाखवला आहे. आणि आता पाणी टाकून तो मी भिजायला ठेवते. जास्त नाही, 10 ते 15 मिनटं भिजवायचं, जास्त नाही भिजवायचं, जास्तीत जास्त 20 मिनटं, अर्धा तास वगैरे भिजवायची काही गरज नाही आहे. आता मोठा टोप घेतला आहे, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं आहे आणि जास्तीचं मीठ टाकायचं, थोडंफार नाही टाकायचं, भाताला चव आले पाहिजे तांदळाला, त्या मिठामुळेच येते. आणि पुदिन्याचे पाणी टाकले, त्यामुळे खूप छान चव येते आणि एकदम फ्रेशनेस असतं पुदिन्यामध्ये, तर फ्लेवर छान उतरतो आपल्या तांदळामध्ये. आणि बेसिक खडे मसाले टाकायचे जेवढे तुमच्याकडे अवेलेबल आहे तेवढे जास्त.
आता बेसिक म्हणजे जिरे किंवा शहाजिरे, तेजपान, दालचिनी आणि कोथिंबीर वगैरे, त्यापेक्षा जास्त थोडंफार अवेलेबल असं ठीक आहे, पण मग जरी कमी जरी टाकले तरी पण फ्लेवर छान येतो. पण हे बेसिक मसाले लागतात. त्यानंतर मी लाल सुकी मिरची टाकली जेवढं पॅकेटमध्ये आलं होतं, आणि तूप टाकले. तूप खूप महत्त्वाचं असतं आणि एक फ्लेवर वेगळा येतो आणि भात सुटसुटीत होतो आपण जो तांदूळ उकडतो तो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इथे मी कोथिंबीर टाकायला विसरली होती, ती देखील चिरून टाकली मी आता कोथिंबीर. आणि परत झाकण ठेवले. झाकण ठेवल्यामुळे कसं पाणी लवकर उकळलं जातं. हे बघा, आता पाणी उकळल्यानंतर मी इथे त्यामध्ये लिंबाचा रस घालून घेते. लिंबामुळे कसं फ्लेवर छान येतो. दुसरी गोष्ट म्हणजे तूप आणि निंबू महत्त्वाचं असतं इथं तांदूळ उकडण्यासाठी. त्याने तांदूळ एकदम मोकळे फडफडीत होता, अजिबातच चिवट होत नाही. भात जरी 90% जरी शिजला तरी तांदूळ मोकळेच असतात, फक्त तूप आणि निंबामुळे ते जास्त लक्षात ठेवायचं. आता इथे मी सगळे तांदूळ उकडण्यासाठी टाकून दिले आणि बघा किती सुंदर असा आणि याचा सुगंध घरभर पसरला आहे खूप छान. आणि सगळ्यांना मुलं विचारायला येतात, झाली का बिर्याणी, झाली का बिर्याणी. भाताने सगळं घरभर आता सुगंध पसरला आहे. आता भात इथं उकडला गेला आहे. मी 50%च उकडवला आहे, कारण जेव्हा आपल्याला टोपात बनवायचं असलं तेव्हा 80 ते 70 ते 80% उकडून घ्यायचा, पण जेव्हा आपल्याला कुकरमध्ये बनवायचा आहे 50%च उकडायचा आहे, कारण नाहीतर मग तो जास्त भात होतो, बिर्याणीऐवजी भात होतो आपला तयार, जास्त शिजला जातो.
आणि टोपामध्ये एवढी वाफ धरली जात नाही, त्यामुळे त्याला आपल्याला 70 ते 80% उकडून घ्यायचा भात. हे बघा, सगळं मी आता चाळणीत काढून घेतलं आहे, 50% शिजवलं आहे. त्यानंतर आता आपण पाहूया चिकन बिर्याणीसाठी पुढची रेसिपी. तर आता मी बिर्याणी कुकरमध्येच बनवते, टोपामध्ये जास्त वेळ लागतो. तर कुकरमध्ये तेल गरम व्हायला ठेवले आणि बेसिक मसाले टाकले, तेजपान, शहाजिरे आणि दालचिनी वगैरे, जास्त काही नाही टाकले. आणि 4 ते 5 कांदे मी उभे चिरून घेतले पातळसर आणि आता ते मी परतून घेते. कांदा छान मऊसूत करून घ्यायचा. हे बघा, असा परतवला की मग असा मऊसूत होतो. आता त्यामध्ये मी कांदा उभा कापला होता आणि टोमॅटो मी 2 मोठे मोठे टोमॅटो घेतले, ते एकदम बारीक चिरून घ्यायचे, ते लांबसर नाही चिरत, तुमच्या मनाने तुम्हाला वाटेल तसं, पण शक्यतो बारीक चिरल्याने मग ग्रेव्ही छान होते. आणि कांदा पातळसर उभा चिरला आहे मी, हे देखील परतून घेतले. कांदा टोमॅटो पटपट परतण्यासाठी, लवकर होण्यासाठी आता मी इथे मीठ टाकते. मगाशी मी मीठ टाकलं होतं निम्मं अर्धं आणि आता हे बाकीचं आत्ता टाकते. हे बघा इथं आता याने पटकन कांदा टोमॅटो परतला जातो. त्यानंतर आता मालवणी मसाला आणि लाल तिखट दोन्ही मिक्स आहे, याचा फ्लेवर खूप छान आहे, तर हा टाकून घेतला मी आणि तो आता मिक्स करून घेते कांदा टोमॅटोमध्ये. जास्तीचे काही मसाले घातले नाही आहे मी, मापातच जेवढे बेसिक असतात तेवढेच टाकले. आता चिकन जे मॅरिनेशन व्हायला ठेवलं होतं ते छान अर्धा तासासाठी मॅरिनेट झालं आहे, कारण त्यापेक्षा जास्त वेळ नव्हता, कारण सगळ्यांनाच बिर्याणी खायची घाई झाली होती की कधी होते आणि कधी आम्ही खातोय. मैत्रिणी देखील सारख्याच विचारत होत्या. तर चला आता आपण सगळं चिकन टाकून घेतलं आहे, ते छान मिक्स करून घेऊया. मालवणी मसाला आणि लाल तिखटच टाकले, जास्तीचे नाही टाकले. आणि आपण बाकीचे मसाले जेवढे पाहिजे होते, आलं लसणाची पेस्ट वगैरे ते सगळं तर चिकनमध्येच टाकले, त्यामुळे भरपूर झाले मसाले जेवढे पाहिजे बिर्याणीला तेवढे. आता हे छान मिक्स करून घेतले मी, थोडं 5-1 मिनटं परतून घ्यायचं आहे, असं मोठ्या गॅसवर परतायचं आहे. हे बघा, असं परतवलं आहे मी सगळं बिर्याणी सगळी. आता इथे छान फ्लेवर येतो बघा सगळीकडे. आता परतवल्यानंतर सुगंध सुटला आहे आणि वरतून थोडी कोथिंबीर टाकली मी, परत थोडंसं मिक्स करायचं आहे आणि आता चिकन शिजवायला ठेवायचं आहे आपलं. तर मी आता इथे चिकन दाखवते जवळून तुम्हाला बघा. थोडंसं शिजवलं अगदी 5 ते 10 मिनटं मोठ्या गॅसवरच शिजवलं, थोडं परतवलं आहे अर्थात. आणि आता झाकण लावून आपण त्याला एक शिट्टी करून घेऊया.
एक शिट्टीमध्ये छान मऊसूत शिजलं जातं, जास्ती काही शिट्ट्या करायची गरज नाही नंतर, कारण नंतर आपल्याला बिर्याणीला दम देखील द्यायचा आहे. हे बघा चिकन शिजलं गेलं आहे, जास्त व्हिडिओ लांबवत नाही आहे. आणि अर्धं चिकन मी अर्ध्याला थोडं कमी असं काढून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला जे लेअर द्यायचे बिर्याणीला ते देता येईल, त्यासाठी मी थोडीशी ग्रेव्ही काढली, जास्त नाही. आणि मग चिकनचे पीस काढून घेतले आणि बाकीचं सगळं नीट चिकन पसरवून घेतलं. हे बघा असं छान झालं आहे चिकन. इथे उजेड जास्त आहे त्यामुळे नीट दिसत नाही आहे. आणि त्यानंतर आता आपण चाळणीत काढलेला उकडलेला जो तांदूळ होता तो टाकून घेतोय. त्याचा पहिला लेअर चिकनचा आहे आणि हा तांदळाचा दुसरा. तुम्हाला हवे तेवढे लेअर तुम्ही 2 किंवा 3 लावू शकता. मी इथे लेअर लावून घेतले चिकनचे 2 आणि भाताचे 2 असे. खाली चिकन आहे. आता वरतून बघा असा जवळून दाखवते कसा भात टाकलाय. आता त्यानंतर फूड कलर टाकते. तर हा टोमॅटो रेड असा फूड कलर आहे आणि हा दुसरा जो आहे तो ऑरेंज फूड कलर आहे. तुम्हाला जो आवडत असेल तुम्ही ग्रीन, येलो, ऑरेंज, रेड तो टाकू शकता किंवा मग केसरचं पाणी देखील टाकू शकता. तर आता इथे बघा कांदा टाकलाय, त्यानंतर तळलेला थोडासाच ठेवला होता मी, जास्ती काही नाही ठेवला. आणि इथे कोथिंबीर घेतली चिरून, ती देखील टाकून घेतली आणि नंतर पुदिना. या गोष्टींनी फ्लेवर खूप छान येतो भाताला. आणि नंतर आता आपण जे भात उकडून जे पाणी गाळून घेतलं होतं गाळणीतून खाली पडलेलं, तर ते पातेल्यात मी घेतलं होतं. तर ते पातेल्यामधलं पाणी मी 2 मोठे चमचे टाकून घेतले, कारण याने भात कोरडा होणार नाही, मग मऊ लुसलुशीत होतो. आणि जेवढं पाणी लागतं तेवढं मी टाकलं, कारण तो उकडलेला भात आहे. त्यानंतर चमच्याभर मी तूप तुपामुळे छान फ्लेवरही येतो आणि भातसुद्धा मऊसूत व्हायला मदत होते.
टाकले.
आता पहिला लेअर चिकनचा, दुसरा भाताचा आणि आता तिसरा मी चिकनचा लेअर लावून घेतला आहे. लेअरमुळे सुद्धा सगळीकडे फ्लेवर पसरतो, भाताला सुद्धा एक वेगळी चव येते. भात वेगळा आणि बिर्याणी चिकनचं वेगळं असं होत नाही. तर तुम्ही इथं चिकन आधी आपले तळलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना ते वरून दूधसुद्धा टाकू शकता इथं चिकन टाकल्यानंतर, पण मी आधी भातावरच टाकलं आहे, त्याने भातालासुद्धा छान फ्लेवर येतो. त्यानंतर आता चाळणीमध्ये दुसरा चाळणीतला जो भात ठेवला होता आपण नितळायला उकडलेला, तो देखील आता सगळा मी टाकून घेते इथे. असं थोड्याफार गाठी झाल्या असेल, थोडा एकत्र झाला असेल भात, तर तो असा थोडा खोलून घ्यायचा हाताने, चिवट नाही होत तो शक्यतो, पण एकावर एक रचला गेला आहे त्यामुळे. त्यानंतर आता तो देखील सगळा भात मी टाकून घेतला आहे. वरती जास्त भात ठेवला आहे मी, तुम्ही खाली जास्त म्हणजे दोन्हीकडे सेम टाकू शकता, पण मुलांना जास्त भात आवडतो म्हणून मी वरच्या लेअरला थोडा जास्त भात लावला आहे. नंतर एक मोठा चमचा तूप टाकलं आहे आणि 2 ते 3 चमचे मी तांदळाचं पाणी टाकलं आहे, उकडलेल्या तांदळाचं पाणी. शक्यतो हे टाकायचं, हे नसलं तर मग गरम पाणी टाकायचं. ह्या पाण्याने पण फ्लेवर तर येतो छान, दुसरं म्हणजे तांदूळ मऊसूत व्हायला मदत होते, दुसरं पाणी टाकायची गरज नाही.
आणि बघा, मी इथं फूड कलर टाकलं आहे, जसं आधी टाकलं होतं तोच टोमॅटो रेड आणि ऑरेंज कलर टाकून घेतला आहे. तळलेला कांदा थोडासा होता तो पण टाकला आहे. त्यानंतर आता इथे कोथिंबीर टाकली. आता मैत्रिणींची इथे मस्ती चालली होती, आता असं बोल की इथं आता मी कोथिंबीर टाकली, इथे आता मी पुदिना टाकला आहे, आणि सारखे हसवत होते मला. आणि आता एक इथे मी कोथिंबीर टाकली, इथं मी पुदिना बोलली होती, त्यामुळे तो आवाज मी कट केला आहे. आणि मग मी इथं पुन्हा कोथिंबीर टाकून घेतली आणि आता पुदिना दुसऱ्या मैत्रिणीकडून घेतला आहे धुवून आणि आता तो मी टाकते इथे. तर हे बघा, कोथिंबीरनंतर आता यात जाणार पुदिना. तर जवळून बघा किती सुंदर दिसते बिर्याणी. आता असं सगळ्यांना आता राहावे ना, सगळ्यांना असं वाटतंय कधी होईन बिर्याणी, कधी होईन. मुलं देखील आता बघायला आले आणि सगळ्याच एवढ्या विचारताय की आता किती वेळ, किती वेळ, आणि हसवतात एवढ्या, बापरे. इथे बघा व्हिडिओ दिसतच असेल, झाली का बिर्याणी, घ्या आता खायला. आणि नंतर आता मी कुकरचं झाकण लावून घेतलं आहे आणि 20 मिनटासाठी बिर्याणीला दम देऊन घेतला आणि सोबत मैत्रिणींना पण दम दिला, 20 मिनटं थांबा म्हणून. त्यानंतर आता चला जोक्स बाजू राहू द्या. आणि आता बघा आपली खूप छान आत्ता खावीशी वाटणारी लगेच आता बिर्याणी तयार झाली. सगळ्या घरात सुगंध पसरला आहे, एवढा छान फ्लेवर आला आहे बिर्याणीला. आणि खरंच मनापासून सांगते, खूप छान बिर्याणी झाली होती. कसं स्वतःनी मी तर कायमच बनवते, पण आता पार्टीला बनवली, नको काही बिघडायला वगैरे, पण मग मापात साहित्य टाकलं, सगळं काही अचूक झालं आणि अजिबातही बिर्याणी वेगळी नाही, इतकी सुंदर झाली ना, सगळ्यांना खूप आवडली, सगळ्या खूप तारीफ करत होत्या आणि खूप कोणी कौतुक केलं की कसं आपल्याला किती छान वाटतं, हे तर काहीच नवीन सांगायला नको. आता मी इथे आम्ही सगळ्या जेवायला बसलो आहे, तुम्हाला दाखवते बिर्याणी. आता मैत्रिणीने माझा व्हिडिओ काढला आहे, असं ताट करा, असं पकडा, मी तुमचा व्हिडिओ काढते, फोटो काढते. बघा किती सुंदर आम्ही सगळे जेवायला बसलो आहे. थोडासा तो देखील व्हिडिओ ॲड केला आहे. आता एक ताट खाली, तेवढं स्किप करा. हे बघा किती सुंदर, आणि सोबतच कोशिंबीर देखील केली होती, ती मैत्रिणी केली होती. तर कशी वाटली रेसिपी मैत्रिणींनो नक्की सांगा आणि रेसिपीला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटूया आता आपण नवीनच रेसिपीसोबत. तर अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.